नमस्कार मित्रांनो, UDAYAGIRI CLASSES या मराठी YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बहुचर्चित अशी पोलीस भरती दोन हजार चोवीसची ॲड आहे ती आलेली आहे. तर आपण या ॲडमध्ये जागा किती आहे आणि परीक्षेचा दिनांक किंवा परीक्षेचे फॉर्म कधी भरायचे त्या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया आपण. तर बहुप्रतीक्षित अशी महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस ची ॲड येथे आलेली आहे. तर त्यामध्ये हे पाहिजे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस, त्यामध्ये एकूण जागा आहेत सोळा हजार एकशे नव्वद. त्यामध्ये घटकनिहाय किंवा पोस्टनिहाय किंवा पदानुसार किती जागा आहेत किंवा कोणत्या पदाला किती जागा आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. त्यानंतर परीक्षेचा फॉर्म कधी आणि म्हणजे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत भरायचा आहे तेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर बघा, पोलीस शिपाई आणि पोलीस बँड्समॅन या दोन पदासाठी नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर अशा जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी पंधरा हजार सातशे शहात्तर अशा जागा आहेत. त्यानंतर बघा, पोलीस शिपाई म्हणजेच police constable S R P F त्यांच्यासाठी तीन हजार चारशे एक्केचाळीस अशा जागा आहेत. त्यानंतर कारागृह शिपाई असतील म्हणजेच प्रिझन कॉन्स्टेबल त्यांच्यासाठी अठराशे एवढ्या जागा आहेत. तर अशा एकूण पाच पदासाठी ज्या जागा आहेत त्या टोटल जागांची संख्या आहे सोळा हजार एकशे नव्वद अशा एका एकूण जागा आहेत. तर युनिटनुसार त्या जागांचं वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मुंबई असेल, नवी मुंबई असेल किंवा पुणे शहर असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, अमरावती शहर असेल, अशा पद्धतीने युनिटनुसार जागांचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर ते तुम्ही मूळ जाहिरात किंवा त्या मूळ जाहिरातीमध्ये ज्या पद्धतीने जागांचं वाटप करण्यात आले ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अर्ज कधी करायचा ते आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर अर्जाचा दिनांक आहे बघा पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर कुठे हे फॉर्म भरायचं तर त्याची लिंक म्हणजेच ऑनलाईन लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म जाऊन भरू शकता. त्यानंतर तुम्हाला मूळ जाहिरात बघायची आहे कोण्या ठिकाणी किंवा कोण्या युनिटला जास्त जागा आहेत. त्यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या जे पाच पदं दिले आहेत त्या पदांची शैक्षणिक पात्रता काय आहे आणि त्यानंतर त्यांची शारीरिक क्षमता किंवा शारीरिक पात्रता काय आहे, त्यानंतर त्यांची शारीरिक परीक्षा काय आहे, त्यानंतर वयाची अट काय आहे आणि फीस स्ट्रक्चर काय आहे, या सर्वांची माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला व्हिडिओ विसरू नका. धन्यवाद.